तर मित्रांनो, आपण 11 वाजता निघलेलो आहोत त्र्यंबकेश्वरशी. आता डायरेक्ट
पांगली झाली.
सगळ्यांची हालत तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आमची नानी तर डायरेक्ट पांगली झाले.
नानीचा डायरेक्ट पायाला डायरेक्ट
तिला आता इमर्जन्सी.
पहिल्यांदा आले म्हणून.
क्रॅम्प कमी चालले ते.
मोर्चानं पण ये बाई, मग काही तुला सवय लागल.
बाहेरनं त्या गाडीवर बसलो आणि तिथंच मुस्कटलीस ना आम्हाला.
आवाजाला माग बघता ही बोलतो परल्या नाही ना.
वाचलो.
नाही, गाडीला जागा पण देत नाही ना अजिबात.
चला हो.
परतीचा प्रवास पण खतरनाक ट्रॅफिक, बहुत खतरनाक, नुसती पब्लिक.
आता परत चालले नाही लोक चालले.
ही पूर्ण प्रदक्षिणा ही.
ही प्रदक्षिणाला.
मग मी काय बोलता, मी ब्रह्मगिरी मी शब्दच विसरतो तो.
ब्रह्मगिरी.
हे पूर्ण प्रदक्षिणा घातले. कमीत कमी 27 किलोमीटर चाललो आम्ही. आहे 35 किलोमीटर. पण आमचे नानी दमली ना पक्की,
थोडं जाऊन पुढे चिटिंग केली.
मग चिटिंग घे, चिटिंग घे.
मग गाडी बुक केली. मग मग आता कुठलं मंदिर आहे हो? उर्फेश्वर महादेव मंदिर. नानी, तुमचा एक्सपिरियन्स सांगा ना, कसा काय वाटला नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी
मग मी बघतो तुमच्या काय लाईट बघताना रे.
नेक्स्ट टाइम नाही आता येणार ही
2027.
काय नाही ना.
पहिली आणि शेवटची. हिंमत नाही.
ये देखो, फर्स्ट टाइम ही हार मान लिया मम्मी.
हिम्मत नाही बाबा.
माझी चालूच राहील जीवन जीव येतो.
हो
भले नंतर बसायचं स्कूटी होतं, थोडा आधी बसन मी.
ओ,
पण मी
ये तो बहुत बडा.
अरे तुम्ही बोलायला पाहिजे होता, येईल पण प्रदक्षिणा तिथं ब्रह्मगिरीला हात जोडीन
बघ ना असं बोल.
आम्हाला बघ, बाबाला सांग आपण इथं बंगला घ्यावं.
मिळेल.
कुठे
इकडे दिसत.
आम्हाला लागली भूक, पण काय हॉटेलच ना भेट, नॉनव्हेज वालच. तर आता भाईला इंगले अननस काप बरं एक कडक.
हे बा, अशामध्ये होती आणि रेषा नव्हत्या, प्रिंट वेगळी होती, गोल्डन.
इकडे बघा कडक.
काका.
हा.
तर मित्रांनो, 2 तास बाकी आहेत, जाते है धीरे धीरे.
लाईट कमी बिल येत असेल यांना.
म्हणजे ते हे काय गुजरातला पण तोच
खतरनाक वाटतंय.
नाही, हे उजेड.
चालले ना, इकडे पण तोच झाला.
गुजरातचा पण योच आणि यो पण असंच.
गुजरातचा पण यूज का
हा योच.
ना, पण आता तो लई तापलेला असतो ना तो गुजरातचा निंबारू.
झालेलं दिसतं सगळं हिरवं.
बीच.
खतरनाक आहे भाई, तोडच नाही.
काय मोदीचं काम रे.
खाना खाने का टाइम हो गया. आणि सगळी झोपात, म्हणजे मम्मी तर झोपलेली, सगळी झोपलेली, पप्पा बी झोपलेला. मम्मीला आहे ना आता चालू होत ना. बाबा बाबा, नानी त्यांचा स्टॉप आलेला आहे. नानी, फिक्स ना पुढच्या वर्षी? नक्की ना? हा.
तुला एक या ठेवल्या फालुदा.
अरे काल तर मित्रांनो, 4 वाजता आपण पोचलो आपली इथं म्हणजे गावात. पूर्ण रात्रभर झोपलो ना, म्हणजे कितीला 9:45 पर्यंत निघलो आणि 2 वाजता काहीतरी पोचलो. आणि आमचा जायचा रूट काय होता, आपला समृद्धी मार्ग. तिथनं टोल 305 रुपये काहीतरी टोल कापला, जायचा आणि यायचा असा. म्हणजे जाताना 240 नाही, येताना 305 असं वाटतं मला, असा काहीतरी सीन झाला. म्हणजे 600 रुपये पकडून जा, पण रॉकेट हो गे तिथून. तर आता जाऊ घरा आपण. आणि 3 वाजता निघलो. 3 वाजता निघाल्यानंतर काय आलं माहिती आहे, 2ला पोचलो, 15-20 मिनटं ब्रेक केला. त्याच्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर 3 वाजता चालायची सुरुवात केली. तर 11 वाजेपर्यंत चाललो, 27 किलोमीटर. आणि त्यानंतर नानी सांच्या जरा तब्येती म्हणजे पाय दुखायला लागलं, म्हणजे मम्मीचं पण दुखायला लागलं. मग बाईक असताना तिथं त्या बाईकवाले जे आमची धर्मशाळा आहे तिथं शिन सोडायचं काहीतरी 400 रुपये घेतलं मम्मी त्यांचं, मम्मी आणि पप्पा एक बाईकवर, नानीचा दोघीजणी एक बाईकवर 400 रुपये ना, माझं घेतलं 100 रुपये. ऐसा सीन हुआ है. आणि निघलो तिकडून यायला काय वाटत ना, पण या कल्याणची ट्रॅफिक आहे ना, ही लय डेंजर आहे. आता आमची ट्रॅफिक दाखवतो. ही बघा आता आमची ट्रॅफिक, इथे आमची एवढी डेंजर ट्रॅफिक असतं, बहुत ही खतरनाक है. ब्लॉग एंड करता, झोप आली जाम आता.